ही मोदी साहेबांची निवडणूक आहे आणि केंद्रीय मंत्री म्हणून राणे साहेबांनी जे काम केलं, जे काम त्यांनी करोनाच्या काळामध्ये केलं, करोनाच्या परिस्थितीनंतर उद्योगांना उभारी देण्याचं काम जे त्यांनी केलं, यामुळे त्यांचं कौतुक हे भारताच्या राष्ट्रपतींनी केलेलं आहे आणि त्याचबरोबर पंतप्रधान महोदयांनी स्वतः त्यांचं कौतुक केलेलं आहे. आणि हा बहुमान हा केवळ राणेसाहेबांचा बहुमान नाही, हा सर्व कोकणवासियांचा बहुमान आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे असलेलं जे डिपार्टमेंट आहे त्याच्या अंतर्गत भारतातले सत्तर टक्के उद्योग येतात आणि महिलांना, युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार त्यांच्यामार्फत निर्माण होणार आहे. आणि म्हणूनच दोनशे कोटी रुपये खर्च करून ट्रेनिंग सेंटर त्यांनी ओरोस इथं उभारलेलं आहे. त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंग दोन कामांना गती देण्यात येईल आणि त्याच्याचबरोबर जे मेडिकल इन्स्ट्रुमेंट आहे त्याचं एक पाचशे उद्योगांचं क्लस्टर हे सिंधुदुर्गमध्ये उभारण्याचा त्यांचा मानस आहे. ते केलं तर आंतरराष्ट्रीय नकाशावर पर्यटनाप्रमाणेच इंडस्ट्रीयल म्हणजे नॉन पोल्युटिंग इंडस्ट्री असलेला जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा उदयाला येईल. शेवटी आपल्या जिल्ह्याचं होणारी प्रगती आणि त्यासाठी आपल्या सर्वांचा पाठिंबा, मतदारांचा पाठिंबा हा अत्यंत आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये राणेसाहेब हे स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्याच्यामुळे सर्वाधिक मत त्यांना बहुमत हे या जिल्ह्यातून प्राप्त करून देण्याची अपेक्षा आहे. आणि त्याच्यामुळे उद्याचा एक दिवस जिल्हा परिषदेच्या माझ्या मीटिंग आटोपल्या जिल्हा परिषद निहाय की मी दुसऱ्या दिवशीपासून थेट प्रत्येक वाडीवर जाईन, तिथल्या समस्या समजून घेईल, त्यांच्या विकासाचा पुढचा आराखडा तयार करेन आणि निश्चितपणे राणेसाहेबांचं जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं बहुमत असेल त्याच्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघ कसा आघाडीवर राहील यासाठी मी आमदार आणि मंत्री म्हणून निश्चितपणे प्रयत्न करेन.